नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आज वितरित, नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार या संदर्भात आपण मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ अपलोड केला होता. तो हप्ता आज म्हणजेच एकोणीस ऑगस्टला त्याचं वितरण अपेक्षित होतं, मात्र तो हप्ता आज का जमा झाला नाही याची माहिती आता समोर आली असून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता कोणत्या तारखेला वितरित होणार आहे याची माहिती व्हिडिओच्या शेवटी सांगितली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आज वितरित होणं अपेक्षित होतं, मात्र तो झाला नाही. नमो शेतकरी योजनेचा निधी थेट लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याने नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता पुढे ढकलण्यात आला आहे. मात्र उच्च न्यायालयाने राज्य सरकारला थेट इशारा देत शेतकऱ्यांचा चौथा हप्ता वितरित करा, अन्यथा लाडकी बहीण योजना बंद करू असा आदेश देखील या ठिकाणी दिला असून राज्य सरकारकडून ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार असल्याची माहिती आता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वर्ग केला जाणार आहे. धन्यवाद.